लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, मी आपला रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक, लबान बंजारा सामाजिक संघाचा अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष व्हीजेएनटीचा. आपणा सगळ्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि मोबाईल चालू करताच आलेल्या शुभेच्छाच्या वर्षावातून आज माझा वाढदिवस आहे आणि तुम्ही भरभरून ज्या शुभेच्छा दिल्या, काही कारणास्तव मी थोडा बाहेर आहे तर आपल्यात हा वाढदिवस साजरा करू शकलो नाही, पण आपला आशीर्वाद रूपी मला इथे पण अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा मिळाल्या आहे, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.